त्यांनी तुम्हाला माहित साहेब ऑफिसला येऊन जाऊ.
अरे अभी ऑन कर देते
ऑपरेटर साहेब,
बेकार
हा.
रोज का होता है धंधा, बेकार थोड़ी है क्या?
जेणेकरून आपण वाढ व्यवस्था करून मोकळं होऊन जायचं का?
बेकार थोड़ी है क्या रोज आने का? अब रोज आके बोलेंगे क्या लाइट बंद है?
केलंय. आज देगलूर शहरातील महावितरणच्या गलथान कारभाराविषयी दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी लाईट गेली असून कर्मचाऱ्यांचे सगळे फोन या ठिकाणी बंद आहेत. आम्ही संबंधित जेई असतील किंवा संबंधित कर्मचारी असतील सर्वांना फोन लावून सुद्धा त्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. फक्त उडवाउडवीची या ठिकाणी उत्तरं देत असून या ठिकाणी आपण देगलूर शहरातील नागरिक पाहू शकतो त्या ठिकाणी कशा प्रकारे ऑफिसला येऊन या ठिकाणी रोष व्यक्त करत आहेत. लाईट बिल दोन दिवस जरी उशीर झाला तर या ठिकाणी लाईट कट करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्याकडून दिले जाते, पण आज दु-, दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणची लाईट गेलेली आहे. तर ह्या प्रशासनाला कुठलंच काही वचक राहिलेलं नाही, कोणत्या लोकप्रतिनिधीचं वचक राहिलेलं नाही. या ठिकाणी.